जर तुम्ही शेतकरी असाल आणि गेल्या अनेक वर्षांपासून कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले असाल, तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण एक चुकीची माहिती तुमचं कर्जमाफीचं स्वप्न मोडू शकते आणि एक योग्य माहिती तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडू शकते. कारण सध्या महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीबाबत जे वातावरण तयार झालं आहे ते फक्त अफवा नसून अनेक संकेत त्यामागे लपलेले आहेत. व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी एक छोटं काम करा. हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा जिल्हा लिहा. कारण अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळाव्यात यासाठी तुमचा एक छोटासा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आता थेट मुद्द्यावर येऊया. महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी हा विषय नवीन नाही, पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. कारण सरकारकडून केवळ आश्वासनं नाहीत, तर अहवाल, निधीची हालचाल आणि बँकांना दिलेले निर्देश यामुळे या विषयाला गांभीर्य आलं आहे. आणि म्हणूनच अनेक शेतकऱ्यांच्या मनात आशा निर्माण झाली आहे की यावेळी खरंच काहीतरी ठोस होऊ शकतं. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी म्हणजे फक्त पैसे माफ होणं नाही, तर तो
मानसिक ताण कमी होणं आहे, घरात शांतता येणं आहे आणि पुन्हा शेतीकडे उभारी घेण्याची संधी आहे. पण सरकार यावेळी अत्यंत स्पष्ट आहे की ही मदत प्रत्येकालाच मिळेल असं नाही, तर जे खरोखर शेतीसाठी कर्ज घेतलेलं आहे, जे गरजू आहेत, त्यांनाच या प्रक्रियेत स्थान दिलं जाणार आहे. याच कारणामुळे आता बँका, महसूल यंत्रणा आणि कृषी विभाग एकत्रितपणे माहिती गोळा करत आहेत. कारण मागील अनुभवातून सरकारने हे शिकलेलं आहे की अनेक वेळा शेतीच्या नावाखाली इतर कारणांसाठी कर्ज घेतलं गेलं आणि त्यामुळे खऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय झाला आणि यावेळी सरकार तो धोका पत्करायला तयार नाही. म्हणूनच आता शेतकऱ्यांच्या कागदपत्रांपासून ते कर्जाच्या वापरापर्यंत सर्व बाबी तपासल्या जाणार आहेत. आणि इथेच अनेक शेतकरी नकळत चूक करू शकतात, कारण माहिती अभावी किंवा निष्काळजीपणामुळे जर एखादा मुद्दा चुकला तर कर्जमाफीच्या प्रक्रियेतून बाहेर फेकले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या टप्प्यावर सर्वात महत्त्वाचं म्हणजे घाबरून जाणं नाही, कारण अजूनही संधी शिल्लक आहे. पण त्यासाठी योग्य माहिती, योग्य तयारी आणि वेळेवर पावलं उचलणं गरजेचं आहे. कारण कर्जमाफी ही
एकदाच मिळणारी संधी असते आणि ती गमावणं परवडणारं नाही. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सरकार कर्जमाफी देताना नेमकं काय पाहणार आहे? कारण अनेक शेतकरी असा समज करून बसले आहेत की सगळ्यांचाच कर्ज सरसकट माफ होईल. पण वास्तव हे आहे की यावेळी सरकार टप्प्याटप्प्याने आणि निकषांच्या आधारे निर्णय घेणार आहे, ज्यामध्ये उत्पन्न, कर्जाचा प्रकार आणि कर्ज वापरण्याचा हेतू या गोष्टी निर्णायक ठरणार आहेत. सरकारचा स्पष्ट कल असा आहे की जे शेतकरी खरोखरच अल्पभूधारक आहेत, ज्यांचं उत्पन्न मर्यादित आहे आणि ज्यांनी शेतीच्या उत्पादनासाठी कर्ज घेतलं आहे, अशा शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जाईल. आणि त्यामुळेच उत्पन्नाचा दाखला, जमिनीची नोंद आणि बँक खात्याची माहिती यांना प्रचंड महत्त्व आलं आहे. अनेक वेळा शेतकरी हे गृहीत धरतात की एकदा कर्ज घेतलं म्हणजे सरकार आपोआप माफ करेल.
पण आता तसं होणार नाही, कारण बँकेचे अधिकारी थेट शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत, प्रश्न विचारणार आहेत आणि त्या उत्तरांवरूनच अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे चुकीचं उत्तर किंवा विसंगत माहिती मोठी अडचण निर्माण करू शकते. याच टप्प्यावर अनेक शेतकरी अपात्र ठरू शकतात, कारण काहींनी कर्जाचा वापर शेती व्यतिरिक्त कारणांसाठी केला आहे, तर काहींच्या कागदपत्रांमध्ये तफावत आहे आणि सरकारला हे सर्व गाळूनच पुढे जायचं आहे, जेणेकरून निधीचा गैरवापर होऊ नये आणि खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचावी. यामुळेच सध्या राज्यभरात बँक कर्मचारी आणि अधिकारी सक्रिय झालेले दिसत आहेत, कारण त्यांच्याकडे शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे आणि ही प्रक्रिया जितकी पारदर्शक असेल तितकाच सरकारवरचा विश्वास वाढणार आहे. आता शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांनी या संपूर्ण प्रक्रियेकडे कसं पाहावं, कारण भीती किंवा अफवांवर विश्वास ठेवणं हा सगळ्यात मोठा धोका आहे आणि म्हणूनच प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःची कागदपत्र तपासून, माहिती समजून आणि शांतपणे पुढे जाणं गरजेचं आहे. कर्जमाफी हा काही जादूचा उपाय नाही, पण तो शेतकऱ्याला पुन्हा उभं राहण्याची संधी नक्कीच देऊ शकतो आणि म्हणूनच या संधीचा उपयोग योग्य पद्धतीने केला गेला पाहिजे, कारण भविष्यात पुन्हा अशी संधी मिळेलच याची खात्री देता येत नाही. सरकारही याबाबतीत एक संदेश देऊ पाहत आहे
की मदत मिळेल, पण जबाबदारीही तेवढीच घ्यावी लागेल आणि शेतकरी व सरकार यांच्यात विश्वासाचं नातं तयार झालं तरच ही योजना यशस्वी होऊ शकते. आज हा व्हिडिओ इथेच संपतो, पण ही प्रक्रिया इथेच थांबत नाही. त्यामुळे योग्य माहिती मिळवत राहा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत ती पोहोचवा आणि कोणतीही अफवा पसरवू नका, कारण एक चुकीची बातमी अनेक कुटुंबांचं भविष्य धोक्यात टाकू शकते. आता या सगळ्या चर्चेचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा असा आहे की शेतकऱ्यांनी या कर्जमाफीकडे नेमकं कोणत्या नजरेने पाहायचं, कारण आजवर अनेक वेळा मोठ्या घोषणा झाल्या, मोठ्या अपेक्षा निर्माण झाल्या, पण योग्य माहिती आणि योग्य तयारी नसल्यामुळे अनेक शेतकरी त्या प्रक्रियेत मागे पडले आणि यावेळी ती चूक पुन्हा होऊ नये हाच या संपूर्ण व्हिडिओचा खरा उद्देश आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी म्हणजे अचानक मिळणारा चमत्कार नाही, ती एक प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेत शांत राहणं, घाई न करणं आणि अफवांवर विश्वास न ठेवणं हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. कारण जेव्हा वातावरणात भीती पसरते तेव्हा चुकीचे निर्णय घेतले जातात आणि त्याचा फटका नेहमी गरजू लोकांनाच बसतो.
अनेक ठिकाणी असं चित्र दिसतंय की कुणीही उठतो आणि सांगतो की उद्यापासून सगळं कर्ज माफ किंवा अमुक एका कागदाशिवाय कुणालाच फायदा मिळणार नाही. पण वास्तव हे आहे की सरकार कोणताही निर्णय घेताना लिखित आदेश, नियम आणि अधिकृत प्रक्रिया वापरते. त्यामुळे सोशल मीडियावर फिरणाऱ्या प्रत्येक मेसेजवर विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं.
याच कारणामुळे प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःच्या कागदपत्रांकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. कारण उद्या जर बँकेचा अधिकारी किंवा कर्मचारी तुमच्याशी संवाद साधायला आला, तर तुम्ही आत्मविश्वासाने आणि स्पष्टपणे माहिती देऊ शकाल. आणि तो आत्मविश्वास फक्त तेव्हाच येतो जेव्हा तुमची कागदपत्र नीट असतात आणि तुम्हाला स्वतःच्या कर्जाची संपूर्ण माहिती असते. खूप वेळा शेतकरी कर्ज घेतो, पण किती रक्कम घेतली, किती भरली, किती थकीत आहे याची अचूक कल्पना नसते. आणि नेमकी हीच गोष्ट तपासली जाण्याची शक्यता जास्त आहे, कारण सरकारला हे पाहायचं आहे की मदत त्या व्यक्तीपर्यंत जातीये का ज्याला तिची खरंच गरज आहे. याच टप्प्यावर एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, ती म्हणजे प्रामाणिकपणा. कारण चुकीची माहिती
देऊन किंवा काही गोष्टी लपवून फायदा मिळेल असा विचार केला तर त्याचा परिणाम उलट होऊ शकतो आणि एक छोटीशी चूक संपूर्ण कर्जमाफीपासून वंचित ठेवू शकते. आज राज्यात शेतीची परिस्थिती सोपी नाही. खर्च वाढतोय, उत्पन्न अनिश्चित आहे. निसर्गावर अवलंबून असलेली ही व्यवस्था मानसिक ताणही वाढवते आणि अशा परिस्थितीत सरकारकडून मिळणारी ही मदत शेतकऱ्याला थोडा श्वास घेण्याची संधी देऊ शकते. पण ती संधी टिकवायची असेल तर पुढील काळात कर्जव्यवहार अधिक शिस्तबद्ध ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. कर्जमाफी मिळाली म्हणजे सगळे प्रश्न कायमचे सुटले असं नाही, कारण शेतीचा प्रश्न हा फक्त कर्जाचा नाही, तो बाजारभावाचा आहे, खर्चाचा आहे आणि दीर्घकालीन नियोजनाचा आहे. आणि म्हणूनच सरकारसुद्धा या कर्जमाफीकडे एक तात्पुरता दिलासा म्हणून पाहत आहे, कायमचा उपाय म्हणून नाही. शेतकऱ्यांनीही हीच भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे या मदतीचा उपयोग स्वतःची आर्थिक स्थिती सावरण्यासाठी करायचा, नव्या अडचणी निर्माण करण्यासाठी नाही. कारण पुढे जर पुन्हा संकट आलं आणि व्यवस्था कमकुवत झाली तर मदतीची अपेक्षा ठेवणं कठीण होऊ शकतं. या सगळ्या प्रक्रियेत एक सकारात्मक
बदल नक्की जाणवतोय, तो म्हणजे शेतकरी आता माहितीबाबत अधिक जागरूक होत आहे, प्रश्न विचारत आहे, नियम समजून घेत आहे आणि हीच जागरूकता भविष्यात त्याला अधिक सक्षम बनवू शकते. सरकारसाठीही ही एक कसोटी आहे, कारण घोषणा आणि अंमलबजावणी यामध्ये फरक राहिला तर जनतेचा विश्वास डळमळीत होतो. आणि म्हणूनच यावेळी सरकार अधिक सावध आणि अधिक स्पष्ट पावलं टाकताना दिसत आहे, जेणेकरून निधी योग्य ठिकाणी पोहोचेल. आज हा व्हिडिओ इथेच संपतो, पण ही चर्चा इथेच थांबत नाही, कारण पुढील काही आठवडे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत आणि या काळात योग्य निर्णय, योग्य माहिती आणि संयम या तीन गोष्टी सर्वात जास्त गरजेच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तो इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा, विशेषतः ज्यांना अजूनही या प्रक्रियेची नीट कल्पना नाही, कारण एक योग्य माहिती एखाद्याचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते.
कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. तुम्हाला वाटतं का की कर्जमाफी हा शेतकऱ्यांसाठी योग्य उपाय आहे की दीर्घकालीन वेगळ्या उपायांची गरज आहे? कारण तुमचं मतच उद्याच्या धोरणांना दिशा देऊ शकतं. चॅनलला सबस्क्राईब
करून ठेवा, कारण पुढील काळातही अशाच महत्त्वाच्या आणि विश्वासार्ह अपडेट्स आपण इथे घेऊन येणार आहोत. आणि शेवटी एवढंच सांगतो की अफवांपेक्षा माहितीवर विश्वास ठेवा, घाईपेक्षा समजूतदारपणाला प्राधान्य द्या आणि तुमच्या हक्कासाठी जागरूक राहा, कारण आजची माहिती हीच उद्याची खरी ताकद आहे.